शाळा बंद होणार नाहीत अशा प्रकारची बातमी आता अलीकडे आपण पाहतोय. आणि या बातमीच्या माध्यमातून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की सात तारखेला माननीय शिक्षण आयुक्त यांची व्ही सी झाली होती, व्हिडिओ कॉन्फरन्स झालेली होती आणि त्या माध्यमातून जे काही निर्देश देण्यात आले होते त्या निर्देशानुसार अमरावती उपसंचालक कार्यालयाने एक पत्र संपूर्ण विभागासाठी जारी केलं होतं आणि त्या माध्यमातून झिरो ते पाच पटसंख्या असलेल्या शाळा बंद करून त्यातील विद्यार्थ्यांचं नजीकच्या शाळेमध्ये रूप समायोजन करायचं अशा प्रकारचा तो विषय होता. आणि त्याच दृष्टिकोनातून बरेच प्रमाणात विरोध हा पाहायला मिळाला होता आणि हा विरोध पाहता नंतर त्यामध्ये बदल करून शाळा बंद हा विषय मागे घेण्यात आला आणि समायोजन हा नवीन शब्द त्या ठिकाणी घालण्यात आला. अशा प्रकारचं तो प्रश्न या ठिकाणी सुधारित करण्यात आला. आता महत्त्वाचं म्हणजे तीन हजार एकशे अठ्ठावन्न ह्या एकूण शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये आणि या शाळा जर झिरो ते पाच पटसंख्येच्या शाळा बंद करण्याचं ठरवलं तर ह्या एकूण तीन हजार एकशे अठ्ठावन्न शाळा बंद होण्याची शक्यता आहे. आता नक्कीच याबाबत शिक्षण आयुक्त काय म्हणाले तर शिक्षणाचा अधिकार सर्व बालकांचा आहे, कमी पटसंख्ये शाळा बंद करणे शासनाचा उद्देश नाही. अमरावती विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याला विचारणा केली असून त्याच्याकडून ती चूक झाली होती. आता नवीन आदेशपत्र जारी होत आहे. म्हणजे याबाबत आठ तारखेचं पत्र जारी झालं होतं उपसंचालक कार्यालय अमरावती आणि त्याला सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून नऊ तारखेला जे एक दुसरे पत्र जारी करण्यात आलेले असून त्यामध्ये एकाच कॅम्पसमध्ये एकापेक्षा जास्त शाळा असल्यास त्याचे रूपांतर एकाच शाळेत करावे, पाचपर्यंत पटसंख्या असलेल्या शाळेतील विद्यार्थ्याच्या नजीकच्या शाळेत समावेशन करण्यापूर्वी भौगोलिक परिस्थितीचा आढावा घ्यावा असा उल्लेख देण्यात आला असल्याचं या ठिकाणी क्लिअर होत आहे. माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी जे व्ही सी सात तारखेला म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या संदर्भात घेतली होती, त्याच दृष्टिकोनातून दिनांक दहा ऑक्टोबरला हे दुसरं पत्र जिल्हा परिषद कोल्हापूर प्राथमिक विभागाने काढलेलं आपण पाहतोय. संपूर्ण गट शिक्षण अधिकारी पंचायत समितींना हे पत्र जारी करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये एक ते पाच पटसंख्येच्या शाळेची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यामध्ये युडॅस क्रमांक असेल, दोन्ही शाळेतील अंतर असेल, त्याचप्रमाणे जवळच्या शाळेचे नाव असेल, हे सुद्धा या ठिकाणी मागण्यात आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ झिरो ते पाच पटसंख्या असलेल्या या शाळा बंद होण्याची शक्यता ही आजही कायम आहे हे आपल्या लक्षात येते.
आता शून्य ते पाच या पटसंख्या असलेल्या शाळा बंद होण्याचा प्रयत्न किंवा बंद करण्याचा प्रयत्न सरकारद्वारे केला जात असला तरी मात्र दुसऱ्या बाजूला एक सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी आपण पाहतोय आणि ती म्हणजे पेसा जिल्ह्यासाठी सु माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेली ही ऑर्डर. आता या ठिकाणी आपण पाहतोय Supreme Court of India record of proceedings, यामध्ये सरळ सरळ आपल्या एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे याचा संदर्भ बराच या ठिकाणी उलथापालथ झाली होती, कारण तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पेसा नोकरभरती संदर्भात एक केस मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती आणि त्यावेळेस या प्रकरणाच्या दृष्टिकोनातून किंवा नोकरभरतीच्या दृष्टिकोनातून एक स्टे या ठिकाणी देण्यात आला होता आणि हा स्टे देण्यात आल्यामुळे याबाबतची संपूर्ण नोकरभरतीच पूर्णपणे बंद झालेली होती. मात्र आता या ठिकाणी आपण पाहतोय सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला this matters will called on for hearing today. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक हिअरिंग या ठिकाणी झाली होती आणि त्या दृष्टिकोनातून एक अंतरिम आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी दिला. यानुसार तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या न्यायालय आदेशानुसार आदिवासी भागातील झेडपी शिक्षक भरती ही थांबवण्यात आलेली होती आणि ही थांबवण्यात आल्यामुळे अनेक प्रकारची नोकरभरती ही होत नव्हती. कित्येक उमेदवारसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओरड निर्माण करत होते, कारण कित्येकांचे वयोमानसुद्धा संपत होते. मोठमोठी शैक्षणिक पात्रता उपलब्ध करूनसुद्धा त्यांना न्याय मिळत नव्हता किंवा नोकरीची संधी मिळत नव्हती आणि त्यामुळं कित्येक उमेदवार हे आशा लावून बसलेले होते. आणि म्हणून अशा सर्व उमेदवारांच्या दृष्टिकोनातून एक चांगली गुड न्यूज ही मान्य सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी दिलेली आहे आपण पाहतोय. आता यामध्ये सरळ सरळ जी काही पदभरतीवरील बंदी या ठिकाणी घालण्यात आली होती त्या दृष्टिकोनातून फायनल निकाल आणखी बाकी आहे, परंतु अंतरिम आदेश म्हणजे तात्पुरता आदेश हा देण्यात आला असून यानुसार पन्नास टक्के राखीव प्रवर्गातील भरती किंवा आरक्षित प्रवर्गातील जे पन्नास टक्के आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार ही पन्नास टक्के पदभरती करण्यासाठीची आता अलाउड करण्यात आले. आणि विशेषतः महत्त्वाचं म्हणजे शिक्षक भरतीसाठी झेडपीचे जे काही शिक्षण जिल्हा परिषद school are permitted to fill in. आता या ठिकाणी आपण पॉईंट नंबर तीन पॉईंट नंबर तीन we find that pending the consideration of the issue involved there should be no implement if the respondent state or concern Zilla Parishad school, म्हणजेच जे काही जिल्हा परिषद शाळा आहेत त्यामधील जी शिक्षक भरती आहे आ are permitted to fill in पन्नास टक्के of the post from the reserve category candidate. राखीव प्रवर्गातील पन्नास टक्के पदे भरण्यासाठीची परवानगी देण्याबाबतचा अंतरिम आदेश या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. या म्हण यामुळे आता जी शिक्षक भरती या ठिकाणी होणार आहे ती सरळ सरळ पन्नास टक्के राखीव प्रवर्गातील ही शिक्षक भरती या ठिकाणी करण्यासाठीची ग्रीन सिग्नल न्यायालयाने दिल्यामुळे आता हा प्रश्न या ठिकाणी कायमस्वरूपीच मिटला असं समजायला हरकत नाही. कारण आता ही टेटची पहिल्यांदाच आता परीक्षा पार पडलेली आहे आणि त्यानुसार पूर्ण क्षमतेने आता ही टेटची भरती होणं अपेक्षित आहे. असं असताना आता न्यायालयानेसुद्धा पेसाच्या आपल्या जवळपास महाराष्ट्रामध्ये आठ जिल्हे आहेत, या आठ पेसा जिल्ह्यातील बरीच बहुतांशी पदे ही मागच्या टेट दोनमध्ये भरण्यात आलेली नव्हती, कारण त्यावेळेला त्यामध्ये बंदी होती. त्यामुळे ही थांबलेली पदे आता पूर्णपणे ओपन होऊन पूर्ण क्षमतेने आपल्या आता टेट तीनवर आलेली आहे किंवा येणार आहे असं समजायला हरकत नाही. आणि त्यामुळे ही गुड न्यूज आपल्याला माननीय न्यायालयाने या ठिकाणी दिलेली आपण पाहतोय. आता याचा चांगला परिणाम आपल्या शिक्षक भरतीवर आपल्याला आगामी काळामध्ये पाहायला नक्कीच मिळेल. मात्र न्यायालयाने हे सुद्धा निश्चित केलेलं आहे की पन्नास टक्के राखीव प्रवर आरक्षित प्रवर्गातील पदभरती करायला काही हरकत नाही, मात्र अंतिम निकाल येईपर्यंत ही पन्नास टक्के पदभरतीसाठी परवानगी आहे आणि उर्वरित जी काही पन्नास टक्के जागा शिल्लक राहतील त्या राखून ठेवाव्यात. म्हणजे पन्नास टक्केसाठी पदभरती या ठिकाणी होईल आणि पन्नास टक्के जागा ह्या राखून राहील. अंतरिम निकाल आल्यानंतर जो काही निकाल येईल त्यानुसार त्यामध्ये मग योग्य तो तशी तरतूद या ठिकाणी होईल. आणि आता पाहतोय आपण ही बातमी. सरकारचं संच मान्यतेशी संबंधित धोरण असेल किंवा जे काही रिक्त जागाचा आढावा घेण्याबाबतचं धोरण असेल ते त्यांच्या त्यांच्या प्रशासकीय पातळीवर चालू आहे. परंतु टेट परीक्षा होऊन आज जवळपास चार ते पाच महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. असे असतानासुद्धा साधी रजिस्ट्रेशनची प्रक्रियासुद्धा म्हणजे पहिली प्रक्रियासुद्धा आपली टेट तीनच्या बाबतीत सुरू झालेली नाही, शिक्षक भरतीबाबत सुरू झालेली नाही. ही एक खेदाची बाब म्हणावी लागेल. आणि सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. जर ही आचारसंहिता लागली गेली तर निश्चितच यामुळे भरतीवर परिणाम होण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. यामध्ये जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती अशा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी येत असल्यामुळे या ठिकाणी आपल्या शिक्षक भरतीला सुद्धा मोठ्या प्रमाणात खीळ बसू शकतो का, हा प्रश्न आता अनेक उमेदवारांच्या मनामध्ये घर करून राहिलेला आहे. आणि या ठिकाणी काही चर्चा ह्या वेगवेगळ्या स्वरूपात रंगताना दिसत आहे. आता या बातमीच्या माध्यमातून आपण पाहतो की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होईल, परंतु आचारसंहिता ही अगोदरच लागली जात असते. दुसरी गोष्ट, काही चर्चांच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येते, काही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून लक्षात येते की जी काही आचारसंहिता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत लागणार आहे किंवा निवडणुका चालू होणार आहेत, निवडणूक प्रक्रिया चालू होणार आहे, तर दिवाळीनंतर लगेच चालू होईल किंवा ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चालू होईल, अशा प्रकारच्या काही चर्चा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता महत्त्वाचं म्हणजे जर अशा प्रकारची आचारसंहिता जर लागली आणि भरती जर थांबली गेली तर जवळपास संपूर्ण निवडणुका पार पडेपर्यंत या भरतीवर मोठ्या प्रमाणात याचा असर होईल आणि त्यामुळे हे सुद्धा एक धोकादायक बाब पाहता शिक्षक भरती प्रक्रिया चालू होणं ही काळाची गरज आहे असं तरी आपल्याला आज दिसते. शिक्षक भरतीसाठीची प्राथमिक प्रक्रिया म्हणजेच उमेदवारांचे रजिस्ट्रेशन पोर्टलला होणे याबाबत कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती अजूनपर्यंत शासन किंवा प्रशासनाने जारी केलेली नाही. दुसरी गोष्ट, असे असताना किती जागासाठी भरती केली जाईल हे सुद्धा निश्चित नाही, फक्त अंदाजित तर्कवितर्क लढवले जात आहे. तिसरा मुद्दा असा की अर्थ विभागाला शिक्षण विभागाकडून एक फाईल पाठवण्यात आली आहे शंभर टक्के शिक्षक पदभरती करण्याबाबतची, परंतु या शंभर टक्के पदभरती करण्याबाबतची जरी प्रस्ताव देण्यात आलेले असले तरी मात्र शंभर टक्केची परवानगी मिळेलच हे सुद्धा आज निश्चितपणे सांगता येत नाही. कदाचित जर निवडणुकीच्या अगोदर ही प्रक्रिया पूर्ण झाली नाही, कदाचित जर निवडणुकीच्या अगोदर शंभर टक्के पदभरतीला मान्यता मिळाली नाही तर निवडणुका झाल्यानंतर निश्चितपणानं किती पदासाठी भरती होईल हे आजपर्यंत ना शासन प्रशासनाने जाहीर केलं ना कोणत्या पुराव्याच्या माध्यमातून सिद्ध झालं. आणि जर कदाचित निवडणुका झाल्यानंतर यामध्ये शंभर टक्के पदभरतीची परवानगी मिळाली नाही तर त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तोटा हा उमेदवारांचाच होणार आहे. म्हणून किती पदासाठी टेट तीन घेण्यात आली, किती भरती होणार आहे याबाबतची कोणतीही आकडेवारी निश्चित कोणाकडे उपलब्ध नाही. फक्त काहीतरी एक अंदाजित कार्यक्रम हा चालू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून ही संपूर्ण प्रक्रिया जर निवडणुकीच्या अगोदर कुठेतरी झाली तर निश्चितपणाने एक चांगला पायंडा या ठिकाणी निर्माण होईल आणि उमेदवारांनासुद्धा कुठेतरी एक दिलासा मिळेल. म्हणून या निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजेच दिवाळीपूर्वी कोणत्याही इमर्जन्सी बेसवर याचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया म्हणजेच पोर्टलला सुरुवात होणं हे सुद्धा तेवढंच आवश्यक आहे.